काल दहिवडी या ठिकाणी आपल्या मान तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी एका मीटिंगमध्ये अत्यंत शिवराळ भाषेत माझ्यावर टीका केली आता खरं तर माझ्यावर टीका करण्याचा किंवा तेव्हा तिथं त्या बैठकीत तो विषय घेण्याचा काही संबंध नव्हता त्यांना जर आपल्या कार्यकर्त्यांना काही सांगायचं होतं तर त्यांनी स्वतःबद्दल बोलायला पाहिजे होत परंतु आ, काल त्यांनी असं बोलले की वरकुडच्या एका भादरानं मर्सिडीज घेतलेली आहे आणि तो वरकूडचा भादर सगळीकडे नारळ फोडत फिरतोय थो तर थोडीशी पार्श्वभूमी या विषयाची तुम्हाला सांगतो माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट पाच तारखेला म्हणजे पाच जूनला लोनंद फलटन रोडवर माझ्या इंडिओचा ॲक्सिडेंट झाला ती गाडी रणजित निंबाळकर माझी खासदार यांच्या एका कार्यकर्त्याच्या मुलानं माझ्या गाडीला मागून ठोकर मारली आणि त्या ॲक्सिडेंटमुळं गाडी माझी अपघातग्रस्त झाल्यानंतर मला दुसरी गाडी घेणं क्रमप्राप्त होतं आणि त्यामुळं मी नैसर्गिकरित्या दुसरी गाडी जी लवकर उपलब्ध झाली ती घेतली असं काही कोणाला दाखवायला ती गाडी घेतलेली नव्हती या घटनेची माहिती त्यांना नसेल तर त्यांनी आपल्या रणजित निंबाळकरांना फोन करून विचारावं आता गाडी घेतली ही काही मोठी घटना नाही आणि कोणती गाडी घेतली ही त्याहूनही नगण्य गोष्ट आहे नवीन गाडी घेतल्यानंतर त्याची घरी पूजा होते त्याचबरोबर आपल्याला जे मानणारा वर्ग असतो कार्यकर्ते असतात मित्रमंडळी असतात तेही त्यांच्या घरी बोलवून गाडीची पूजा करतात ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि सर्वजण या या गोष्टी करतात तर त्याचप्रमाणे माझ्याही गाडीची पूजा झाली लोकांनी फोटो स्टेटसला ठेवले आता या गोष्टीचा इतका मोठा राजकीय विषय होता का की आमदारांनी तीन टर्म आमदार असलेल्या माणसाला तो विषय इतका गहन वाटला आणि त्याला बैठकीत ती गोष्ट सांगावी लागली आणि सांगता सांगता यांचा माज इतका की माझ्या गाडीचा विषय काढताना ते असं म्हटले की सात वर्षापूर्वी ही गाडी माझ्याकडे होती आणि अशा चौदा गाड्या माझ्याकडे आहेत तर आता नाईलाजासो मला त्यांच्यावर बोलायची वेळ त्यांनी आणलीच आहे तर मी त्यांना सांगू इच्छितो की सात वर्षापूर्वी तुम्ही ज्या मर्सिडीसमधनं फिरत होता ती मर्सिडीज तुमच्या नावावर नव्हती ती मर्सिडीज पोरे नावाच्या तुमच्या कार्यकर्त्याच्या होती त्यामुळे तुमची लायकी मर्सिडीज घ्यायची नाही तुमची लायकी मर्सिडीज घ्यायची नाही ही कशावरून सिद्ध होतं तर तुम्ही एक अॅफ्युडेट दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये जे इलेक्शन कमिशनला जमा केलं त्या ॲफिडेटमध्ये तुम्ही दोन हजार पंधरा सोळाचा तुमचा इन्कम दाखवला आहे बावीस लाख चौऱ्याऐंशी हजार सोळा सतराचा इन्कम आहे तुमचा तेहतीस लाख शहाण्णव हजार आणि सतरा अठराचं इन्कम आहे एकोणचाळीस लाख एक्क्याण्णव हजार आणि अठरा एकोणीसचा इन्कम आहे चौतीस लाख शहाण्णव हजार ही सगळी टोटल जरी पाच वर्षाची चार वर्षाची एकत्र केली तरी के ती त्या किमतीत मर्सिडीज येत नाही त्यामुळे तुमची लायकी मर्सिडीज घेण्याची नाहीये जर तुमची लायकी असती तर ती उत्पन्नातनं तुमच्या दिसली असती आणि तुम्ही जे सांगताय ना चौदा गाड्या माझ्या आहेत आल्या कुठून ह्या चौदा गाड्या अशाच भ्रष्टाचाराच्या पैशातून आल्या का त्यातला एक तर आता उघड केलेलंच आहे देशमुख बंधूंनी तुम्ही मेलेल्या कोविडच्या रुग्णांच्या टाळूवरच लोणी खाल्ले त्याचे पैसे तुम्ही शासनाकडून बळकावलेले आहेत आणि त्या पैशातून हे घेतल्या का गा चौदा गाड्या अजून किती भ्रष्टाचार केलेल्या आहेत महामंडळाची कामं असतील अनेक कॉन्ट्रॅक्ट मध्ये कॉन्ट्रॅक्टर लोकांच्याकडून तुम्ही हप्ते घेता त्यातनं गाड्या घेतल्या का गा। मायनीच मेडिकल कॉलेज तर अख्खं तुम्ही बळकावले त्यातलं काय विकून गाड्या घेतल्या गा। का तिथं तर इतके आघोरी प्रकार केलेत मेलेले माणसाच्या नावची जमीन तुम्ही नावावर करून घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे अत्यंत चोर आणि फ्रॉड असलेला तू माणूस आणि तू माझ्यावर टीका करतो माझी जी गाडी घेतली ही माझ्या स्वकमाईतनं घेतलेली आहे आणि त्याचं स्टेटमेंट त्याचं उत्पन्न माझ्या अकाउंटवर दिसतं माझ्या रेकॉर्डला दिसतं तुझ्या ज्या चौदा गाड्या आहेत त्याचा रेकॉर्ड तू आणून दाखव आणि मग माझ्याशी बोल तुझी तिला एक नाही पात्रताही नाही दुसरा विषय तुला सांगतो तू आधीपासून लय गर्भ श्रीमंत असल्याचा जो सांगतो कळवळ करतो ना तर तू जेव्हा तीन वर्षाचा होता ना जेव्हा तुला चड्डी घालता येत नव्हती तेव्हा माझ्या घरात फोर व्हीलर होती तुझ्या घरात जेव्हा मोटरसायकल सुद्धा नव्हती ना तेव्हापासून मी फोर व्हीलर पासून मध्ये फिरतोय माझ्या जन्मापासून आणि ती गाडी आजही माझ्या दारात उभी आहे तिचा नंबर आहे एम टी एम अडतीस एक्कावन तू जाऊन रजिस्ट्रेशन रजिस्टर आर टी ऑफिस मध्ये चौकशी कर म्हणजे तुला कळेल की करजिस्ट्रेशन वर्ष आहे अष्ट्याहत्तर तेव्हा तू तीन वर्षाचा होतास त्यामुळं तू हे जो माज करतोय ना पैशाचा तो माज करू नको आणि तुला जो माज आहे ना की मान तालुक्यातनं तेवीस हजार मत जास्त पडलीत ती पैशावर पडलेली मतं आहेत ती काय तुझ्या कर्तृत्वाचा भाग नाही आणि जर तू पैसे वाटले नाही तर तू स्वतः ग्रामपंचायतीच्या मध्ये सुद्धा निवडून येऊ शकत नाही गेले तीन टर्म तुझं इलेक्शन मान तालुका बघतोय आणि मान तालुक्यामध्ये तू निव्वळ पैशावर निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि तुझ्या ह्या सगळ्या कर्तृत्वामुळं अख्खं पश्चिम महाराष्ट्रातलं भाजप बदनाम झाले आर एस एस बदनाम झाले आर एस एसच्या बॅड बुक मध्ये असलेला हा नेता आहे आणि ह्यानं अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रातल्या भाजपला अक्षरशः बदनाम केले त्याच्यामुळे दोन खासदार माडा आणि सोलापूर हे दोन खासदार ह्याच्यामुळे पडले त्यामुळे भाजपला सुद्धा ह्यानं वेठीच धरले देवेंद्र फडणवीसांच्याकडे जायचं त्यांच्याबरोबर फोटो काढून इथं अधिकाऱ्यांना धमक्या द्यायच्या असले प्रकार हे करते सगळ्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना हिनं वेटीस धरून इतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय करायचं हा काम करतो आणि ह्यानं माझ्यावर असल्या भाषेत बोलण्या इतपत त्याची पात्रता नाही तीन वेळा आमदार निवडून आला म्हणजे काय मोठा तीर मारला नाही पैसे वाटून हा निवडून आलेला आमदार आहे तो काय स्वकर्तृत्वावर आणि त्याच्यावर लय आहे लोकांचं म्हणून आलेलं नाही दुसरी गोष्ट तो भाषणात असं बोलला की कार्यकर्त्यांना माझ्या कार्यकर्त्यांना पन्नास मतं जरी कमी पडली तरी माझ्याकडे यायची लाज वाटते अरे असं असतं कारण तू कार्यकर्त्यांना शिव्या देतो स्वतःच्या कार्यकर्त्यांना शिव्या देणारा हा नेता आहे आणि हे कार्यकर्ते सुद्धा हे सोडणार नाही त्याला येणाऱ्या दोन तीन महिन्यात याला ह्याची लायकी त्याचेच कार्यकर्ते दाखवून देतील कारण ते स्वतःच्या कार्यकर्त्यांना सुद्धा शिवीगाळीची भाषा वापरतो त्यामुळं येणाऱ्या काळात मान तालुक्याची जनता म्हणजे जवळपास या इलेक्शनमध्ये पंच्याऐंशी हजार लोकांनी याच्या पैशाला भीक घातली नाही इथंच खऱ्या अर्थानं मान तालुक्याची जनता किती स्वाभिमानी आहे हे दिसतं आणि येणाऱ्या तीन महिन्यात मान तालुक्याची जनता ह्याला है जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे ह्याचा जो माज आलेला आहे ह्याला तो माझ हे मान तालुक्याची स्वाभिमानी जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही आणि आता त्यानं फक्त गाडीचा विषय काढला म्हणून थोडक्यात मी पत्रकार परिषद इथंच संपवतो त्याची सगळी पिलावळ अंडी पिल्ली त्याच्या जन्मापासून जी आत्तापर्यंत सगळी माझ्याकडे आहे योग्य वेळी त्याला एक्सपोज करायचं काम मी माझ्या पद्धतीनं करीन आजपर्यंत त्याच्यावर मी एकाही शब्दानं टीका केली नव्हती माझ्या पद्धतीनं मी राजकारण करत होतो आता त्याला माझ्याशी थेट लढावं लागणार आहे येणाऱ्या निवडणुकीत तो खूप बोललाय की वरकुटचे दोन गडी असे फिरतात आणि तशी फिरतात उमेदवार कोणी असू द्या मध्ये या अगोदर त्याच्या तो तीन वर्षाचा असल्यापासून पंधरा वर्ष आमदारकी वरकुटकरांनी भोगलेली आहे त्याच्यात दोन वेळा सभापतीपद होतं महाराष्ट्र राज्याच्या वॉटर सप्लाय बोर्डच्या अध्यक्ष म्हणून माझ्या वडिलांनी काम केलंय अनेक पाणी पुरवठा योजना त्या काळापासून त्यांनी मंजूर करून दिलेल्या आहेत त्यामुळे त्यानं मला राजकारण शिकवण्याची गरज नाही खरं तर मी राजकारणात नव्हतो मी अपघातानं राजकारणात आलो माझे भाऊ स्वर्गीय वसंतराव जगताप हे मान तालुक्याचे उपसभापती होते त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यामुळे मी अपघातानं राजकारणात आलो पण राजकारणात आता आलोच आहे तर तुझी घाट माझ्याशी आहे एवढं तू लक्षात ठेव तुला आता सुट्टी नाही आणि या मान तालुक्याची जनता तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आमच्यापैकी कुणीही उभा राहू दे तू जिंकणार आहे आणि तू पडणार आहे आणि वरकुटकरांचा तू जो अपमान केलाय त्या अपमानाचा बदला की वरकुटकर आणि संपूर्ण पंचकृषीची जनता आणि हा संपूर्ण मान तालुका घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं तू लक्षात ठेव धन्यवाद